काय आहे, कशासाठी आल्या, तुमचं नाव काय सांगा.
माझे नाव आहे सखाराम कदम. छत्रपती शिवाजी महाराजाच्या नंतर ज्यानं कोणी हिंदू समाजाला जागरण केलं असलं तर जगद्गुरू नरेंद्र महाराज हिंदू धर्माला आणि भारत देशाला <coughs> व्यसनमुक्ती आणि धर्माचं काम जोरदार केलेलं आहे. असल्या नीचवृत्तीच्या माणसानं स्वामीजीवर बोलायची काही गरज नाही, का की स्वामीजीचं कार्य जगाच्या बाहेर आहे. व्यसनमुक्ती, ॲम्ब्युलन्स सेवा चालते, कॉलेज आणि गोरगरिबाची सेवा संप्रदायाच्या तर्फे स्वामीजीकडून होते. अशा नीचवृत्तीच्या माणसानं स्वामीजीला असं बोलणं योग्य नाही. यांना जाहीर माफी मागावी, नाही तर आणखीन मोठं आंदोलन होईल महाराष्ट्रात. जय श्रीराम.
नांदेड जिल्ह्यातून सर्व भक्तगण एकत्र येऊन आज वडेट्टीवारांचा निषेध दर्शवित आहोत आणि यांनी आमच्या जगद्गुरूला अपमानास्पद भाषा वापरल्यामुळे आज ही रॅली आमची पूर्ण महाराष्ट्रामध्येच नसून तेलंगणा, मध्य प्रदेश, सगळ्या प्रत्येक स्टेटमधून मुंबई, नागपूर या या ठिकाणी प्रत्येकाने ही आक्रोश रॅली आमची आज दिवसभरापासून चालू आहे. असं.
जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज हे हिंदू धर्माचे जगद्गुरू आहेत आणि त्यांच्या बाबतीमध्ये विजय वडेट्टीवार हे काँग्रेसचे नेते यांनी अपमानास्पद अशा प्रकारचं वक्तव्य केलेले आहे आणि त्यामुळं हिंदू धर्माच्या भावना दुखावलेल्या आहेत आणि त्याचा निषेध म्हणून, विजय वडेट्टीवारचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी निषेध मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराजांनी जे सांगितले ते खरं सांगितले. मी एक मतदार म्हणून या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की सर्व साधुसंत, प्रवचनकार, कीर्तनकार यांनी जी हिंदू धर्माविषयीची जनजागृती केली आणि त्याचंच फळ म्हणून आज हे सरकार सत्तेवरती आहे असं नरेंद्र महाराजाचं मत होतं आणि त्यांच्यावरती हिंदू धर्माचे ते जगद्गुरू आहेत, तर त्यांच्यावरती एकेरी रामानंदाचार्य पीठाचे जगद्गुरू आहेत आणि हिंदू धर्माचे जगद्गुरू असल्यामुळं ते हिंदू धर्माचं रक्षण करण्यासाठी अहोरात्र झटत आहेत. वेगवेगळ्या सामाजिक कार्यक्रम, सामाजिक उपक्रमामधून जगाच्या उद्धारासाठी ते काम करत आहेत. अशा आमच्या श्रद्धास्थान देवतुल्य आमच्या सद्गुरूवरती यांनी एकेरी नावाचा उल्लेख केला आणि अपमानास्पद वागणूक दिली. त्यांचाच नरेंद्र महाराजचाच अपमान केला असं नाही, तर सर्व हिंदू धर्माचा, साधू संतांचा या विजयजी वडेट्टीवारने अपमान केलेला आहे.
नेमकी मागणी काय आहे तुमची?
आमची मागणी त्यांनी माफी मागावं, त्याच्यावर गुन्हा दाखल व्हावा.
मागणी आमची काहीच नाही, त्यांनी जाहीर माफी मागितली पाहिजे, त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, याच्यासाठी आम्ही निषेध मोर्चा काढलेला आहे.
तुम्ही बोलता.